नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आता आम्ही चाललेलो आहोत लोटा टू या लघु चित्रपट जो आहे छोटासा, तो आम्ही आता पूर्ण करणार आहोत. त्यासाठी आम्ही दोन कलावंत आणि समोर आमचे काही क क कलावंत बसलेले आहेत. चाललो आम्ही त्याच्याकडे आणि बनवूया आता लोटा टूची शूटिंग. तर चला तर मित्रांनो, कशा पद्धतीने होणार आहे ते सुद्धा मी आज या यूट्यूबच्या माध्यमातून टाकणार आहोत. मित्रांनो, आमचे जे कलावंत आहेत थोडे फार खूप लाजारू आहेत, चार चौकामध्ये बोलासाठी लाज लाजत असतात. त्याकरता आम्ही बाहेर जाऊन आता आम्ही हे शूटिंग पूर्ण करणार आहोत. काही क्षीण असणार आहेत गावामध्ये. तर चला तर मित्रांनो, आता ते दोन गडी कुठं बसून आहे काय नेमकं सांगता येत नाही, त्या त्यांनाच पाहण्यासाठी आम्ही आता निघालो आहोत. कुपा कुपानं चालल्यासारखं वाटत आहे.
पाय पाय
भेटेल का नाही? कुठं भेटेल रे?
हाय हाय हे बसून बस.
बसून आहे. हां हां दिसले मित्रांनो. चला तर तुम्हाला बी सुद्धा आता दाखवणार आहोत या. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसले असेल दोन एक गाडी टू व्हीलर गाडी आहेत आणि दोन एक पिवळा शर्ट इकडे पाहिजे झिपडे आहे.
पुढे पाय पुढे पाय पुढे पाय.
ते बघा आमचे दोन्ही गडी त्या ठिकाणी बसलेले आहेत. कोणते वा काय चर्चा करत आहे का दोघांमध्ये, करायचं का मंदातूनच टाकून देऊ असे दोघं म्हणत असतील. कुठे आहे ते? तुम्हाला दिसले असेल. हे बघा मित्रांनो त्या ठिकाणी, आणि दुसऱ्याने सुद्धा गाडी तिथं थांबवलेली आहेत. ते आमचे दोन कलावंत आहेत. का विचार करता आणि का नाही का, अर्ध्यात पिक्चर नेऊन अर्ध्यात ठेवून देऊ, बसू बोंबलत असे समजून राहिले काय का. हे बघा आमच्या गावाकडील नाला आता आम्ही पोचलेलो आहोत आणि या ठिकाणी कलावंत आमचे आता याले लई द्या लागते. हे बघा मित्रांनो, इथं बसून आहेत.
काम झाल्यावर हे बघा आता हा
का चालू करायचो का नाही?
कैलास भाऊ पाहिजे पुढे काय
का पाहायचं आहे का म्हणला? तर आम्ही आता करणार आहोत मित्रांनो. तू काय घेणार आहे का काही?
हा मुलगा आहे
हा ह्या सुद्धा आमच्या ह्याच्यात येणार आहे.
कैलास भाऊ मुलगा आहे, मुलगी येणार आहे.
हे बघा असे लाजारू आहे मित्रांनो. आता कुठंतरी हे बाहेर जाऊन आम्हाला आता अशी शूटिंग करावं लागते, लोकांमध्ये तर काही जमत नाही. चला तर आपण आता चालू करू.
काय दिसत नाही?
नाही का?
ए इकडे
थांब ना, तू जा ना का
आम नका
काय दिसत नाही ना बे?
म्हणून आता आम्हाला म्हणलं तर राहू दे, तू चालूच ठेव, टाकायचा ब्लॉग म्हणून.
आम्ही गावात नाही का
होय.
पण टाकू देऊ नको ना टाकू.
आम्ही म्हणलं विचार केला का चला बा म्हणलं गावात नाही पण येते तरी चांगली शूटिंग होईल, पण येते तसंच आहे. तेव्हा आहे तू काय म्हणणार बे इकडे ये.
मी मी आहे.
हा तू हा बे इकडे ये.
हा बे बे इकडे ये,
ह्या मग काय म्हणते इकडूनच काले बे तू नाही का काले बे अबे थोडं काम आहे.
इकडे ये.
हा मग तो मुलगा येतो, सांग काय. हा अबे तुझा मित्र तुझा मित्र नाही तुझ्या सोबत. हा तू म्हणशील हा हा
मी म्हणतो बे.
हा तुझा मित्र नाही का बे तुझ्यासोबत कुठे गेला तो नाही का सोबती तुझा गण्याचा एक्स वाय झेड नाव घेऊन घेशील.
हा एक पाहिजे.
हा हा तो तो का म्हणते मग हे नाही बे हा नाही बे दिल्यामुळे अबे तुलेच तो दांदरत आहे.
हा
तू म्हणजे अबे ते तुलेच दांदरत आहे, तू त्याच्याकडून दोनशे रुपये घेतले होते का? हा ते मागासाठी पाहत आहे तुझीच वाट. मग काय म्हणते ते मुलगा हा मग ते तू का म्हणते जा झालं का जा फालतू पैसा नाव गोष्ट काढण्यात येते नाही का.
जा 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 नाच केले नाच केले मी जा.
हा नको नको जा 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 जा. हा मग कसं आता कसं माहितीये का, हे पैसा माग हे पैशाच्या जुगाडीत राहते, कोठं राहते जुगाडीत. कोणे तुझे कोणाकडून ते दोन रुपये घेतले पाहिजे बा, दहा पाच रुपये नाही का, असे ह्या जुगाडीत राहते. जुगाडीत असताना नाही का तेवढ्यात हे येते, मग तू येते रस्त्यानं, तू बोलता बोलता नाही का अबे तुझा मित्र नाही का बे, अबे तू त्याच्याकडनं दोनशे रुपये द्यायचेच आहे ना बे, ते तुझ्यासाठी दांदरत आहे ना, तर तू जा नको थांबू तू जा असं म्हणून नाही का.
ये इकडे ये म्हण. दोनशे तू म्हण. तू का तू का
मग तू रस्त्यानं जाताना त्याचा बयाडगीन नाही झालं का रे, चाल मध्ये बोलावलं ना जाते हा तू जात जाशील मागं फिरून बयाडगीन नाही झालं ना, तू मला बोलावलं ना कोणतं काम नाही ना काही नाही असं.
मग मी आपल्या मनात म्हणतो अबे पहिले लपा लागते साला ते दांतराच आहे.
बे भोकाची तुम्ही शूटिंग वुटिंग केलं हात दुखून येत आहे.
मग मी आपल्या विचारात राहतो. मग मी आपल्या विचारात राहतो.
अरे तुझा मित्र नाही दिसता बे तुझ्या झालं तू बरं नाव घेशील ना कोणता कैल्या का मेल्या का कोणतं काही नाही का.
का काय का म्हणतो
हा तू तू
नाही नाही
तू
हा
अबे तुले दांडरे नाही ना बे कैल्या, तुला पैसे घेऊन आहे ना त्याचे दोनशे रुपये.
दोन रुपये
मग ते घे तेव्हापासून तुमचं आहे.
का म्हणा तू हो न बे नाही म्हणायचा, हो न बे अजिबात नाही म्हणायचं.
तू शब्द नाही
हा तू नाही मग थोडंसं नाही का बरं हा असं नाही का.
तू जा, जा, तुझं काम झालं तू जा.
थांब एक मिनिट.
तू म्हण तू म्हण
हा कोण्या कैल्याचं नाव नको घेऊ, कैल्या कारण नाव आलं येते याच्यामध्ये म्हणजे तू त्याच्याकडे पाहिजे माझ्याकडे नको पाहू.
थांब थांब थांब.
हा तू म्हण.
हा एक दोन तीन.
काही नाही म्हणलं बे याले म्हणता तरी म्हणत नाही.
अगं मी म्हणता तू काय हे बोलता,
मी म्हणलं, दोघं कोणाकोण तरी बोलून लावू का नाही
या बोलता मी बोलू का बोलता.
अबे तू म्हण मले, अबे तू मले म्हण.
बरं बरं थांब, झालं काही ना.
हा
हा, तू एखाद्या जुन्या म्हणा, जुन्या, हा जुन्या तुझे वाट पाहता ना बे,
हा ठीक आहे.
हा.
दोनशे रुपये घेऊन आहे.
हो.
असं म्हणू.
हा थांब एक मिनिट, थांब, तू त्याच्याकडे पाय. हा एक दोन तीन.
हा
अबे दिन्या नाही का त्या? हा हे त्याचे दोनशे रुपये तुला घेऊन घेतले.
हा हा
हे वाट पाहिजे ना तिथं तुझी,
उघड.
हा आता थांब
तिकडं पाहिजे ना
आता मी याले म्हणतो.
तू. हा तू आता हा थांब एक मिनिट, थोडंसं तोंड पाडून नाही का?
हा तू त्याला
हा नाही ना, म्हणजे कसं ते चेहरा कसा राहते माहिती आहे का?
तू एक दोन तीन म्हणत जा.
चिमलेवाले.
हा व्हिडिओ बनव.
हो हो चिमल्यावानी, पण तू एक दोन तीन म्हणत जा. चालू झालं
हा हा हा
चिमलेवाले नाही का कसे बा?
बे होळीला जाशील तर जा, नाही तर राहू नको इथे.
बे माझा तुझा गाडी आला ठेवून साल्या फोडून टाकत तिकडं.
मोकळा जा.
अबे इकडं धुणं बे मांग बे.
काही कर पण इकडं नको, लक्ष दे. थांब, तू ते त्याच्याकडे पाय. हा नाराज येतात. हा थांब, नाराज नाराज कर त्याच्याकडे पाय.
एक दोन तीन म्हणतो.
म्हण आता.
का म्हणतो?
जा म्हणा बे, तुझा तुझा म्हणा.
हो तेच म्हणत होता. डबल लाव, डबल लाव, डबल डबल. नाही नाही भुललो होतो म्हणजे हे याच्या गाडीत नाही. तू जा, तू तुझं काम झालं, तू जा. असं असं म्हणतो.
हा हा हा
अरे हो तेच भुललो होतो.
हा थांब एक मिनिट.
फक्त एक दोन तीन म्हणत चाललं.
हा एक दोन तीन.
तू जा, तू जा, तू जा, तू जा, तू जा, तू जा.
जातो जातो.
हो जा जा, तू जा, तू जा, येत राहूच नको, जा.
हा आता तू जाताना नाही का, तू जात राह, तू जात राह. हा तिकडे आता. हा नाही, तू इकडे जात होता ना, इकडे जात होता नाही, इकडे जात होता.
नाही इकडे जातो, इकडे जातो, इकडे जातो.
हा आता तू इकडून हो. हा
ते गाडीवाले घेऊन येतात आता तुम्हाला.
थांब ना आता.
हा ठीक आहे.
थांब, काय बोलावं काय
का झालं का?
नाही आमचं नको वाढू.
बस ना रे.
बसू बाबा.
मध्ये बोलावलं का?
चालत राहिला तरी थोडं थोडं थोडं.
असं जाऊ का? असं जाऊ.
हा, तिकडे जाताना
आता आवाज तिकडे जाते.
मग तिकडे कुठे राहिलं गेलं.
काम नाही, धंदे नाही, बिनाकारण बोलावते म्हणत म्हणत.
काम नाही, धंदे नाही, विनाकारण बोलावते. हा, असेच काम करत राहते का?
इकडे इकडे ये. तिकडे जाऊ नको.